सेवा शक्ती संघर्ष ST कर्मचारी संघाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस माननीय सतीशजी मेटकरी दादा हे 18 दिवसापासून आमरण उपोषण करीत आहे. न अन्न न पाणी काहीच नाही. तर त्यांची परिस्थिती इतकी खालावली आहे, त्यांचं वजन 15 किलो कमी झालं, त्यांची शुगर 40वर आली आणि त्या परिस्थितीत त्यांना समर्थन म्हणून आम्ही नाशिक विभागात 4 दिवसापासून साखळी उपोषण करीत आहोत. नाशिक विभागातील 13 डेपो, विभागीय कार्यशाळा व विभागीय कार्यालय असे सर्वांनी मिळून हे उपोषण आम्ही करत असून सरकारला आम्ही विनंती करतोय आणि ST महामंडळ प्रशासनाला विनंती करतोय की त्यांचा अंत पाहू नका. आमचे सरचिटणीसांची परिस्थिती खूप वाईट आहे आणि त्यांना काहीतरी मार्ग, मध्य मार्ग काढून सातवं वेतन हे मुख्य मागणी आमची जी आहे ती 2 वर्षापासून मान्य केलेली असताना तिचे सवलत किंवा तिच्या ज्या फॅसिलिटीज ते आम्हाला मिळत नाही, ते आम्हाला लवकरात लवकर सरकारने द्याव्या ही नम्र विनंती करतो.
निवेदन देऊनच आम्ही इथं बसलेलो आहे.
किती कर्मचारी तुम्ही या ठिकाणी बसता?
आता आम्ही सकाळी सकाळपासून साधारण 100-200 कर्मचारी असतात. आता आम्ही इथं 25-30 लोक आहोत. पण कोण प्रत्येकाच्या ड्युटी ॲडजस्ट करून लोक येतात. बाहेरच्या डेपोच्या असतात, सटाणा, कळवण, मालेगाव अशा टप्प्याटप्प्याने लोक येतात. कोणी सकाळी येतं 10 वाजता, कोणी दुपारी येतं, कोणी 3 वाजता येतं, कोणी 5 वाजता येतं. असं करून 100-200 लोक रोज असतात.
जर समजा प्रशासनाने तुमच्या या आंदोलनाची दखल नाही घेतली, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हे आमचे मग आता तर काही तीव्र करू आम्ही आंदोलन, फार तीव्र करू. नंतर आम्ही उपाशी पोटीच गाड्या चालवणार आणि याच्या नंतर जे काही होईल याची जबाबदारी प्रशासनावर आम्ही दिलेलीच आहे. तर प्रशासन त्यांची जबाबदारी प्रशासनावर राहील. आमची उपाशापोटी ड्रायव्हर कंडक्टर ड्युट्या करतील आणि जे काही होईल त्याच्यानंतर ते प्रशासन जबाबदारी राहील प्रशासनाची.